विजयदादाच्या आणि धैर्यशील दादाच्या मदतीने शहर उत्तरचा गड आपण पार केल्याशिवाय सोडणार नाही, एवढं आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो. जो शहर उत्तर मतदारसंघ आहे हा बा भाजपचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. चार वेळा इथला आमदार निवडून आलेला आहे. गेल्या वेळी शहात्तर हजारच्या लीडनी तो निवडून आलेला आहे आणि त्याच्या आधी सुद्धा अनेक वर्ष या ठिकाणी भाजपचा प्रभाव राहिलेला आहे. पण मी ज्यावेळेस गेल्या वेळेस उभारलो होतो, मी सुद्धा बावन्न हजार मतं खाल्लेली आहेत दोन हजार नऊ ला आणि फक्त नऊ हजार मतांनी माझा पराभव झालेला आहे. आता सुद्धा त्यांचा शहात्तर हजारचा लीड आपण पाहिलाय की परवाच्या लोकसभेमध्ये तो पस्तीस हजारावर आलेला आहे. म्हणजे पन्नास टक्केपेक्षा कमी जास्त लीड आपण खाली आणण्यामध्ये यशस्वी झालोय. थोडं सगळ्यांनी थोडं हातभार लावलं, पक्षाशी प्रामाणिक राहिलं तर हा गड जिंकणं अवघड नाहीये. माझी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, आपसातले काही भांडण असू दे, आपसातले काही आपले भांडण असू दे, आपण आपल्या घरात जरूर भांडू, परंतु ज्या समोर शत्रूच्या समोर जायचं आहे तेव्हा सगळं आपलं भांडण बाजूला ठेवून एकच आपला नेता, एकच आपला पक्ष, शरद पवार, शरद पवार आणि शरद पवार. कारण शरद पवार साहेबांनी दाखवलं. मी बारामतीला गेलो होतो मधल्या काळामध्ये, ज्या नुकतंच अजितदादा बाहेर पडले होते, मी तिथल्या काही कार्यकर्त्यांशी चर्चा करत होतो, मुद्दाम काही हॉटेलमध्ये बसून काही लोकांशी चर्चा करत होतो. तर त्यावेळेस लोक सांगत होते, नाही हो पवार साहेब चमत्कार करतील पण ह्या वयात जमेल का, असं काही लोकांची शंका होती. पण मला वाटतं त्याचं उत्तर कालच्या लोकसभेमध्ये ऐंशी टक्के पर्सेंटेज वोट आपले सीट निवडून आणण्यामध्ये पवार साहेबांनी पूर्ण Maharashtra आला दाखवून दिलेला आहे. कमी जागा घेऊन सुद्धा जास्तीत जास्त सीट आणण्याचं काम पवार साहेबांनी या Maharashtra मध्ये दाखवलेलं आहे. आजही मला माहिती आहे. आणि आता विजयदादा परत आपल्याकडे स्वघरी आल्यामुळं आपली ताकद दुपटीने वाढलेली आहे. कारण विजयदादाला मानणारा सुद्धा Solapur शहरामध्ये मोठा वर्ग आहे, मोठे कार्यकर्ते इथं आहेत आणि निश्चित विजयदादाच्या आणि धैर्यशील दादाच्या मदतीने शहर उत्तरचा गड आपण पार केल्याशिवाय सोडणार नाही, एवढं आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण एक काळ होता इकडं शहरामध्ये सुशील कुमार शिंदे, ग्रामीणमध्ये विजयदादा, आणि हे दोन्ही ताकद होती पवार साहेबांची. आज ती थोडीशी मधी थोडी इकडं तिकडं झाली होती, पण आता ती परत ताकद एकत्र चाललेली आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे की परत हा गड आपल्याकडे येणार म्हणजे येणारच. कारण आज हे सरकार घाबरलेलं आहे.
बहीण लाडकी आत्ता अचानक कशी काय झाली हो? ही लाडकी झाली नाही, कालचा लोकसभेचा रिझल्ट आहे आणि त्याच्यामुळं ह्यांना लोकांना फसवून कसं मतं घ्यायची या दृष्टिकोनातून त्यांचे वेगवेगळे प्लॅनिंग सुरू आहेत. सुरुवातीला सुद्धा आपण पाहिलं की पंधरा लाख रुपये देऊ म्हणाले, महागाई कमी करू म्हणाले, अनेक आश्वासनं दिली. लोकांनाही वाटलं की बघूया एकदा काँग्रेसला वर्षानुवर्ष आपण देतोय, एकदा ह्यांना संधी देऊन बघूया. पदरात काय पडलं? रामाला सुद्धा फसवलं. आज रामाचं मंदिर सुद्धा आज गळतंय तिथं. आज लोक ज्या लोकांनी मतदान केलं ते लोक सांगतायत आम्हाला, नाही हो आम्ही फसलो, आम्हाला फसवून आमची मतं घेतली. ही आता लोकांची प्रतिक्रिया आहे. आणि मला खात्री आहे की जरी आपल्या ह्या शहर उत्तरमध्ये आज एकही नगरसेवक नसला, काँग्रेसचाही नाही राष्ट्रवादीचाही नाही, पण तरी सुद्धा सगळ्या पक्षांनी त्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी जर ठरवलं तर आपली ताकद त्यांच्यापेक्षा दुपटीने जास्त आहे. फक्त त्यांचा कार्यकर्ता घराघरापर्यंत जातो, तो नियोजन पद्धतीने नियोजन करून मतदान कसं मिळवायचं याचं नियोजन करतो. आपण थोडं गर्दी, रुसवा फुगवा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपणच आपले पाय ओढतो. कृपा करून माझी विनंती आहे, कोल्हे साहेब सगळे कामं सोडून पूर्ण लोकसभेमध्ये आपले सीट निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत होते. आजही त्यांना काही गरज नव्हती. आज आजारी असताना सुद्धा जयंत पाटील साहेब सुद्धा इथे येणार होते, त्यांची तब्येत बिघडली आहे. हे सगळे नेते मंडळी आपला पक्ष वाढावा म्हणून त्यांच्या तब्येतीकडे सुद्धा न लक्ष देता जीव तोडून काम करण्याचा प्रयत्न करतायत. मग आपण काय करतोय? का फक्त पक्षाचे फक्त बेनिफिट्स आपल्याला पाहिजेत, फक्त पक्षाचे फायदे आपण घेणार आहोत का? का पक्षाला सुद्धा आपण काहीतरी देणार आहोत? ह्याची जाणीव आपल्याला कधी होणार आहे? त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करू इच्छितो, गटबाजीचं राजकारण सोडून द्या. गटबाजीमुळे तर पक्ष संपलाय. एकही नगरसेवक या उत्तरमध्ये आपण आणू शकलो नाही, हे केवळ आणि केवळ गटबाजीमुळे झालेलं आहे. त्यामुळे ही जर गटबाजी बाजूला ठेवली तर एकच काय, दुसरा सुद्धा मतदारसंघ पवार साहेब आपल्याला सोडवून घेतील आणि सो Maharashtra मध्ये परत एकदा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पूर्ण ताकदीने उभा राहील. जिल्ह्यात विजयदादा खंबीर आहेत, धैर्यशील दादा खंबीर आहेत. शहरामध्ये आपण काय करतोय याचं आत्मपरीक्षण आता कार्यकर्त्यांनी करण्याची गरज आहे. आणि मला वाटतं जर प्रत्येक कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण केलं की पक्षाकडनं मी काय मागतो ह्याच्यापेक्षा मी पक्षाला काय देतो ह्याचं जर आत्मपरीक्षण प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं तर मला वाटतं अपयश आपल्या पदरी कधीच येणार नाही, कोसो लांब आपल्यापासून जाईल. विजय हा आपला निश्चित आहे, पण प्रामाणिकपणे कार्यकर्त्यांनी पक्षाशी प्रामाणिक राहिला तर, पवार साहेबाबरोबर राहिला तर, आज एवढा ऐंशी पंच्याऐंशी वर्षी सुद्धा पवार साहेब बघताय आपण जीव तोडून फिरतायत. काल एका ठिकाणी होते, उद्या एका ठिकाणी आहे, दिवसभर दिवसातून चार चार प्रोग्राम घेतायत. कशासाठी? आपलं पक्ष बळकट करण्यासाठी. आणि आपण काय करतोय? त्यांनी याला उत्तरचा कार्यक्रम आहे, Mahesh Kothe बघून घेऊ दे, आम्हाला काय देणं घेणं आहे, अशा पद्धतीचे वल्गर स्टेटमेंट आपले काही कार्यकर्ते देत असताना पाहायला मिळतात. याचं ऐकून दुःख वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. मी काल आलोय, पण तुम्ही जर वर्षानुवर्ष हा पक्ष सांभाळताय, तुमच्या तोंडून जर असे वक्तव्य यायला नको आहेत, पण ते दुर्दैवाने येत आहेत, हे कुठंतरी थांबवा आणि पक्षाशी प्रामाणिक राहा, आपल्या नेत्याचं काम बघा, आपल्या नेत्याशी प्रामाणिक राहण्याचं काम करा, एवढी कळकळीची विनंती करतो.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट, दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.